हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आपले शालेय जीवन या मालिकेत आज मी आपल्या महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी मित्रांना माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षांसाठी शुभेच्छा देण्याचा प्रयत्न करत आहे. काही दहावी वर्गाचे जे आहेत विद्यार्थी, त्यांच्यासाठी दहा गोष्टी महत्त्वाच्या, दहा टिप्स महत्त्वाच्या अशा मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांना परत एकदा हार्दिक शुभेच्छा. आपल्या परीक्षेसाठी ही परीक्षा नसून मित्रांनो, आपली शैक्षणिक अर्हता दाखवण्याची सुवर्ण संधी आहे. कारण अनेक वेळा वर्षभरामध्ये आपण वर्गामध्ये काही ज्ञानाच्या गोष्टी करून मान सन्मान मिळवला असेल, पण त्याची दखल वर्गातच घेतल्या जाते तेवढ्यापुरती. पण आता ही पूर्ण राज्यभरामध्ये बोर्डातर्फे आपल्या दहावीच्या ती घेतली जाणार आहे. तेव्हा आता खरी ही परीक्षा आहे. तर यात दहा महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत मित्रांनो. पहिली गोष्ट अशी आहे की या काळामध्ये आपण शारीरिक स्वच्छता व स्वतःचे आरोग्य सांभाळणे अत्यंत गरजेचे आहे. कारण अनेक वेळा असे होते की परीक्षेच्या काळामध्ये माझे विद्यार्थी मित्र अनारोग्यामधून सफर करतात आणि त्याचा परिणाम परीक्षेवर होऊ शकतो. यासाठी महत्त्वाचे म्हणजे आपले खानपान सेवा कमी प्रमाणात ठेवा. भरपूर जेवाल पोट भरून तर आपल्याला झोप येईल, आळस येईल आणि अभ्यासामध्ये लक्ष लागण्यास अडथळा निर्माण होईल.
यासाठी संतुलित शुद्ध शाकाहारी ताजा गरम असा आपल्या आईने, बहिणीने, मातेने बनवलेला असेल तो आपण ग्रहण करायचा आहे मित्रांनो. ह्या हे दोन गोष्टी झाल्या. तिसरी गोष्ट अशी आहे मित्रांनो की जे काही आपल्या विषयातील चॅप्टर आहेत, धडे आहेत, तेच आपण वारंवार वारंवार वाचायचे आहेत. कारण यावरील प्रश्नोत्तराचे आपण मुखपाठ तोंडपाठ करण्याचा प्रयत्न करायचा नाही, कारण चॅप्टरच्या बाहेर कोणताही प्रश्न येत नसतो हे लक्षात घ्या. तुमच्या बुकलेट्समधूनच चॅप्टरवरच प्रश्न असतात. प्रश्नांचे स्वरूप वेगवेगळे असतात. मग किती ते वेगवेगळ्या स्वरूपाचे प्रश्न असू देत, त्यात आपण यशस्वी व्हाल जर चॅप्टर आपण पूर्णपणे पाठ केला तर, प्रश्नोत्तर नाही. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांना माझी नम्र विनंती की या पद्धतीने आपण अभ्यास करावा. मित्रांनो, घरातील, बाहेरील, शाळेतील, समाजातील कोणत्याही व्यक्ती वा वस्तूचे मनात चिंतन करू नका या काळामध्ये. आपली परीक्षा आहे ती एक मार्च दोन हजार चोवीस ते सव्वीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत, म्हणजे तब्बल सव्वीस दिवसांचा हा परीक्षा कालावधी आहे. तर या काळात आपण परीक्षा सोडून, अभ्यास सोडून, आपले आरोग्य सोडून काहीच आपण चिंतन करू नका मित्रांनो. विश्रांतीही तेवढीच गरजेची आहे. जास्त जागरणही आपल्याला करायचं नाही. रात्री लवकर आठ वा नऊ वाजता आपण झोपायचं आहे. खरी अभ्यासाची जी पद्धत आहे, जे आम्ही स्वीकारले ना, आम्ही त्यात यशस्वी झालो मित्रांनो. सगळे बोलत असतात घरामध्ये, काही दूरदर्शनचे कार्यक्रम, मोबाईलचे कार्यक्रम चालू असतात. त्याच काळात आपण आपल्या रूममध्ये जाऊन किंवा जी रूम आपल्याला खाली वाटत असेल तिथे जाऊन झोपायचे आणि यांना कितीही गप्पा मारायचे ते मारू देत. मग यासाठी आपण लवकर जेवायचे सूर्यास्ताच्या वेळेला आणि आठ नऊ वाजता झोपून जायचं आणि पहाटे तीन वाजता मात्र गजर लावून आपल्याला उठायचं आहे. यावेळेला पूर्णपणे शांतता असते. हा तीन चार तासांचा काळ आपल्याला चांगला अभ्यासासाठी मिळतो मित्रांनो. आम्ही भावंडांनी याचप्रमाणे अभ्यास केलेला आहे आणि यशस्वी देखील झालेला आहे. फर्स्ट क्लासमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत मित्रांनो. असे नाही की नुसतेच पास झालो, उत्तीर्ण झालो. तर तीन वाजता उठा. जर मध्येच आपल्याला आळस वाटला तर चहा वगैरे आपण घेऊ शकता उत्तेजनार्थ पेय म्हणून. आता प्रत्यक्ष परीक्षेला जाताना या दिवशी आपल्याला पूर्णपणे लवकर तयार व्हायचे आहे. अभ्यासात जास्त वेळ घालवायचा नाही, तयार व्हायचं आहे लवकर वेळेवर आणि आपल्या देवघरातील देवतांचे दर्शन घ्यायचे, घरातील वरिष्ठांचे दर्श पा चरणस्पर्श करायचे, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि मगच आपल्याला बाहेर पडायचं आहे. शाळेमध्ये लवकर पोहोचायचे आणि वेळेआधीच आपण आपल्या जागेवर जाऊन बसायचं आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. आता जोपर्यंत पेपर आपल्या हातात प पडत नाही प्रश्नपत्रिका, तोपर्यंत आपण आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करत राहायचे. जर आपण देहधारी गुरु केला असेल, दीक्षा गुरु केला असेल, गुरुमंत्र आपल्याजवळ असेल तर या गुरुमंत्राचे स्मरण आपल्याला वारंवार वारंवार खाली रिकाम्या वेळेमध्ये करायचं आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. याने तुमचं मनोबल अत्यंत वाढू शकते मित्रांनो. इतर कोणाशीही आपल्याला वायफळ चर्चा करायची नाही, हे लक्षात घ्या. प्रश्नपत्रिका हातात मिळताच प्रथम ती सर्व वाचून काढा मित्रांनो आणि येणाऱ्या प्रश्नांच्या उत्तराची क्रमवारी आपल्याला मनातल्या मनात ठरवायची आहे आणि या येणाऱ्या प्रश्नांची आधी फटाफट उत्तर आपण लिहून काढायची मित्रांनो. यात काहीही विलंब आपण करायचा नाही, वेळ घालवायचा नाही आणि नंतर मग कमी प्रमाणात उत्तर येणारे प्रश्न आपल्याला सोडवायचे. शेवटी न येणारे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. वेळ मिळेल तेवढा, वेळ मिळाला तर हर हरकत नाही, मिळाला तरी हरकत नाही, कारण आपण महत्त्वाचे जे काम आहे ते आधीच आपण पार पाडलेले आहे मित्र. नंतर मग उत्तरं येत असून पण आपल्याला लिहायला वेळ मिळत नाही, अगोदरचा वेळ आपण असाच घालवलेला असतो. म्हणून मित्रांनो मित्रांनो आठवा आठवी टिप्स अशी आहे की परीक्षेच्या साधारण एक ते दीड तास पाणी पिऊ नका. काही होत नाही, पाणी पि नाही पिलं तर काही होत नाही मित्रांनो, पण पाणी पिलं तर आपल्याला त्रास होईल. मध्येच आपल्याला वर्ग सोडून आपल्याला लघुशंका करण्यासाठी जावं लागेल मित्रांनो. तो वेळ आपल्याला वाया जाईल. एखाद्या प्रश्नाचं उत्तर तेवढ्या वेळामध्ये आपल्याला सोडवता येतं मित्रांनो, हे लक्षात घ्या. म्हणजे पाणी आपल्याला तहान लागतच असेल तर आपण फार कमी प्रमाणात एक कपभर पाणी पिलं तरी चालेल, घोटभर दोन घोट पाणी पिलं तरी चालेल मित्रांनो, पण जास्त पाणी पिऊ नका. आणि यानंतरचा टिप्स आहे मित्रांनो, वर्गात कोण येते जाते याकडे लक्ष अजिबात देऊ नका. वेळेआधीच प्रश्नपत्रिका सोडून निघून जाणाऱ्या विद्यार्थ्यांना कडे लक्ष अजिबात देऊ नका. आपण मात्र वेळ संपल्यावरच वर्गाबाहेर पडायचं आहे हे लक्षात घ्या. इतर कोणासही फाजील चर्चा न करता पुढील प्रश्नपत्रिकेचा आपल्याला विचार करायचा आहे मित्रांनो बाहेर पडल्यानंतर. दहावी टिप्स अशी आहे मित्रांनो की मन प्रसन्न ठेवा. मन जे आहे ते प्रसन्न ठेवा. मनात कुठल्याही प्रकारची भीती ठेवू नका मित्रांनो. हसता चेहरा ठेवा, टेन्शन घेऊ नका. कॉपी करण्याच्या भानगडीत अजिबात पडू नका, कारण आम्ही हे असे कर्म कधी केलेले नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. अन्यथा चोरटेपणा आपल्या मुखावर सहजपणे कोणाच्याही लक्षात येईल मित्रांनो, आणि आपण कॉपी उघडून पाहण्याच्या आधीच पकडले जाल. त्यामुळे त्यासाठी जो सराव लागतो तो सराव आपल्याजवळ नाही असं समजायचं आपण, किंवा आपण त्यातले नाही आहोत. काय होईल, मार्क थोडे कमी मिळतील, तंतोतंत मिळणार नाही, नको मिळू देत, पण या मार्गाने आपण जायचं नाही मित्रांनो. उत्तीर्ण होण्याची शक्यता फारच कमी असते जे लोक कॉपी करतात, कारण एका प्रश्नाचं उत्तर लिहिण्यासाठी त्यांना जवळजवळ दुप्पट तिप्पट वेळ घालवावा लागतो मित्रांनो, कारण चहूबाजूकडे त्यांना पाहावं लागतं, त्यांची नजर भिरभिरती असते मित्रांनो. तेव्हा विना टेन्शन पेपर सोडवण्याचा प्रयत्न करा अशी माझी आपणास सर्वांना विनंती आहे. आत्मविश्वास, स्वतःचा आत्मविश्वासाने पेपर सोडवा मित्रांनो. कितीही कमी जास्त मार्क्स मिळत त्याची चिंता पेपर सोडवताना अजिबात करू नका मित्रांनो. हां, एक आपल्याला अजून एक महत्त्वाची टिप्स देण्याचा प्रयत्न करत आहे की जर आपण ब्लँक होत असाल ब्लँक होत असाल तर आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करावे.
अवश्य करावे. गुरुमंत्र असेल, गुरु असेल तर त्यांचाही आपण स्मरण केले तर आपल्याला लगेच आपल्यासमोर उत्तर डोक्यात आलेच समजा आणि पटकन आपण ते पेपरवर लिहायचे आहे आणि यशस्वी व्हायचं आहे मित्रांनो. नामवंत व्हा, यशस्वी व्हा, आपल्या गुरुजनांचे व शाळेचे नाव सन्मानित करा मित्रांनो. दहावी इयत्तेचे यशच आपल्या नोकरी व्यवसायाच्या संसाराचा सामाजिक पाया आहे असे समजा मित्रांनो. असे समजा म्हणजे आहेच तो, कारण इथे जर आपण अयशस्वी ठरलात तर पुढे आपलं काही म्हणावे तसे आपला संसार म्हणा किंवा नोकरी व्यवसाय स्थिरता आपल्याला लाभणार नाही मित्रांनो. मुळात मार्ग सापडणार नाही, कारण आपल्याकडे भांडवलच नाही. शैक्षणिक भांडवल ज्याच्याकडे आहे तोच आज पुढे जातो आहे. आणि आपण पाहताच आहात की आपल्यापेक्षा जास्त शिकलेले लोक किती प्रमाणामध्ये महिन्याकाठी पगार घेत आहेत मित्रांनो. तर आपणही त्या तोडीने त्या जोडीने आपल्याला प्रयत्न करायचा आहे, आपण यशस्वी व्हायचं आहे मित्रांनो. तेव्हा एवढे लक्षात ठेवा मित्रांनो, माझ्या समस्त विद्यार्थी मित्रांनो जे परीक्षेला बसलेले आहेत महाराष्ट्रामध्ये, त्या सर्वांचं परत एकदा अभिनंदन करतो मित्रांनो. आणि आपणा सर्वांना यात यश प्राप्त होईल, आपण यशस्वी व्हाल, खात्रीने यशस्वी व्हाल मित्रांनो, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आजचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवतो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, माझ्या विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करा आणि यशस्वी व्हा. धन्यवाद. हरिओम हरिओम शिवा महादेव.